Day पप्पा.
Thank you.
आम्ही आमच्या फादरला पण काल कॉल केला. मी का गुड मॉर्निंग, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A चॅनलवर. तर आज आहे संडे आणि आज काही स्पेशल आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर आज आहे Father's Day. तर सगळ्यांना फादर्स डेच्या खूप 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 शुभेच्छा. तर भुवी आणि अनिकाही खूप एक्सायटेड आहेत Father's Day सेलिब्रेट करण्यासाठी. भुवीने काय केलंय आणि अनिका तर फादर डेसाठी खूपच एक्सायटेड आहे आणि भुवी ऑलवेज प्रत्येक काही कोणाचा बर्थडे असू दे काही असू दे, सो तिला खूप आवडतं सेलिब्रेट करायला. तर ती काही का नेहमीच एक्सायटेड असते. सो आता वाजले सकाळचे साडे अकरा. तर पहिल्यांदा आम्ही ब्रेकफास्ट करतो. ब्रेकफास्टला मी बनवले आहेत अनिकेतच्या आवडीचे पोहे. तर आता मी सगळ्यांना पोहे देते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते की भुवीने कसं डेकोरेशन केलं आहे, काय काय केलं आहे ते सगळं दाखवते थोड्या वेळाने. सो भुवीने आणि अनिकाने फादर डेसाठी ट्विनिंग केलेलं आहे ते ते मला आता दाखवते. अनिका बाथ झालेला आहे दोघांचंही. आता त्यांना ब्रेकफास्ट देते. भुवी, काय लिहिलेलं आहे तुझ्या टी शर्टवर? रीड कर.
Love my dad. Dad.
Dad. पुन्हा वाचून दाखव, मग ती पण सांगणार. रीड कर.
Love my dad. Dad.
Love my dad.
Dad.
Yes. So ही बघा, ही माझी दोन्ही ट्विनिंग गर्ल्स इथे बसलेले आहेत. पप्पाज गर्ल, एक आहे पप्पाज गर्ल आणि एक आहे मम्माज गर्ल. सो चला ह्यांना आता ब्रेकफास्ट देते, अनिकेतलाही देते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते की भुवीने फादर डेसाठी काय काय तयारी केलेली आहे ती. बघा, ह्या तिघांनाही पोहे दिलेले आहेत आणि मी आज पोहे बनवले कारण अनिकेतला पोहे आवडतात तसे, म्हणून पोहे बनवले.
मस्त छान झालेत पोहे आणि सकाळी सकाळीच उठल्यावर मस्त सरप्राईज मिळालं. त्यांना दाखवेल कांचन थोड्या वेळाने.
हां
ॲक्च्युली तिला आधी व्हिडिओ घेता आला नाही, कारण मी डायरेक्ट बाहेर बाहेर आलो उठून.
हां
तर त्यांनी मस्त काय काय करून ठेवलेलं आहे आणि दोन्ही दोघी पण मस्त छान रेडी झाले आहेत तिथे.
आणि मी मी काय
आणि भुवी
सो आता मी तुम्हाला दाखवते की भुवीने जे रात डेकोरेशन कसं केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि पप्पा आले तिकडनं तर हे ओरडताय ते बघा केवढ्या जोरात. हे बघा, पप्पा तिथे आले तिकडनं. ए वेट वेट. आणि हे असं छान असं एक बॅनर लावलेला आहे हॅपी फादर्स डेचा आणि असा एक इथे बलून लावलाय. त्याच्यानंतर पप्पांना हे चॉकलेट आवडतं, सो चिराडेलचं चॉकलेट आणलेलं आहे. त्यानंतर भुवीने इथे हे छान असं ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे, जे तिचं स्कूलचा लास्ट डे होता त्या दिवशी टीचरने बनवून घेतलेलं होतं. सो ते आहे हे. हे एक मी कार्ड आणून दिलंय भुवीला अनिका आणि भुवीकडून. आणि हे बघू शकता एक फोटो फ्रेम आहे, हे अनिकेत आपल्या डेस्कवर वगैरे ठेवू शकतात. तर ही छान अशी फोटो फ्रेम आणि त्याच्यामध्ये असे सगळे फोटो घातलेले आहे. आणि इथे छोटासा केक, केक छोटा आणला याचं कारण म्हणजे आता आमचे मे पासून जे मेला अॅनिव्हर्सरी, जून अनिकेत बर्थडे, जुलै माझा बर्थडे, Father's Day, हे हे सगळं कंटिन्यू येतं. तर केक खूप जास्त होतो आणि एवढा आम्ही खात पण नाही, म्हणून हा काय काय केलं सांग, कसं केलं ते.
Nine. First
banner आहे बाळा तो.
banner.
हां
First we took banner. We did the banner.
हां
Then we did the card.
बाबू, हे कधी केलं बाबू हे सगळं? Who did all this?
पप्पा झोपलेली तेव्हा हळूच मी आणि मम्मा बाहेर आलो. मग हे हे सगळं केलं.
कधी? मॉर्निंगला?
नाही नाही
मग नाईटला? नाईटला तर तू जागी, तू झोपलेलीस बारा ट्वेल्व ट्वेल्व वाजता.
नाही मी मी बघत होती मम्माचा फोन.
कधी? रात्री नाईटला?
ॲक्च्युली आम्ही
आणि किती, what time did you get up?
One thirty.
One
One thirty in the night. Wow. And मी काय करत होतो, पप्पा काय करत होते?
तू तुम्ही आणि अनिका झोपत होतो. मग हळूच मी आणि मम्मा बाहेर आलो, सेलिब्रेट केलं, हे सगळं लावलं, मग कार्ड बनवलं.
हो, अरे वा.
ॲक्च्युली अनिका आणि अनिकेत जसे झोपले तसे भुवी काय केलं, आपण बाहेर आलो है ना. हा, सो सकाळी ती बोललेली होती की आम्ही बोलली तिला की आपण वेकअप करूया मॉर्निंगला आणि पप्पा उठायच्या आधी पप्पांचा ब्रेकफास्ट बनवूया.
हम्म.
तर मला मी काल खूपच दमलेली, मला उठायला होत नव्हतं. तर मला ती आठ वाजल्यापासून सांगते की उठ मम्मा, तू सांगितलेलं, तू लायर आहेस, अजून उठली नाही आहे. आणि ती हे तिने रात्री पप्पा झोपले का झोपले का बघून मग आम्ही बाहेर आलो दोघी. भुवी जरा थांब. रात्री आम्ही दोघी बाहेर आलो. त्यानंतर मी हे इथे आमचं शू रॅक असतं ते मी मग तिकडे घेतलं. त्याच्यानंतर मग भुवीने इथे मला चेअर घेऊन हेल्प केली, तिथे असा हात पकडायला. मला हे लावते वेळी प्रॉब्लेम होत होता है ना भुवी. हॅमर वगैरे सगळं तिने मला दिलं आणि डोअर बंद करून घेतला, आवाज अजिबात करत नव्हती, करून सगळं केलं. आणि मग सकाळी पप्पा आमच्या आधीच बघितलं, आम्ही उठलोच नाही.
मी पूर्ण नाही बघितलेलं हे. आधी मॉर्निंगला उठलो तेव्हा मला बघितलंच नाही मी बाहेर. सिक्स थर्टीला डोर ओपन होता पण मी बाहेर लक्ष नाही गेलं माझं.
हा हा हा
नंतर उठलो त्यावेळी मी बघितलं, म्हटलं हे, मग परत पुन्हा जाऊन झोपलो.
हा सो आणि नंतर मग पप्पाने आधीच बघितलं, तर it's okay. पण भुवीने हे सगळं केलंय. ही छान फ्रेम पण आम्ही काल बनवली. आणि चला आता छानपैकी केक कट करतो, तो एक दोन फोटो काढतो आणि मग बघू इथेच कुठेतरी जाऊ. आणि ह्या दोघांनी येल्लो घातलं म्हणून आता समर चालू झालं. सो मी पण थोडा येल्लो शर्ट आणि मी पण येल्लो घातलं. अनिकेतला येल्लो शर्ट त्या दिवशी मी शोधत होती पण कुठे मिळालं नाही, त्यांनी आता बघितलं पण नव्हतं. तर चला आता आम्ही मस्तपैकी केक खातो. अनिका नमस्कार कर पप्पांना, ते आपल्याला आशीर्वाद द्यायला सांगते, नमस्कार नाही करायचे.
आधी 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 नमो कर, नमो ते बघ दीदीने केलं.
नाही नमस्कार कर दीदी, दाखव कसे करतात ते. हा कर बाबू, कर.
अले मग
ओले मेरा बच्चा, अले good job, good job.
ये भूमी.
Actually happy Father's Day करा.
Happy Father's Day.
Okay, चला आता केक कट करा. थांबा.
केक मस्त पैकी. भुवी, कोणता केक केक आहे हा? You know the name? Did you get tres leches?
ट्रेसलेचेस.
आणि हे केलं इथे इथे फोटो बघूया. इथे फोटो फ्रेम कोणी केली आहे? तू आणलीस ही फोटोज? मम्माने फोटो आणलेले वाटते बघ.
ऍक्च्युली अनिकेतचे फोटो म्हणजे एकत्र दोघांबरोबरचे खूप कमी होते, एक सिंगल सिंगल जास्त होते.
हा दिवाळीचा आहे. हे मस्त आहे असं खाली म्हणजे असं डेस्कवर ठेवायला वगैरे ऑफिसच्या, इथे घरी सुद्धा किंवा ऑफिसमध्ये कुठेही ठेवू शकतो.
हां, सो
हे मस्त असं क्यूट आहे. हा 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 बघ बघ काय, हे बघ दीदीने बघ काय आणलंय.
आणि भू
हे I think हे भुवीच्या स्कूलमध्ये बनवलंय.
बघा वर स्पून काढलेला आहे.
हे बघ असे दोन हँड्स I think Bhuvi. Okay, इथे त्यांनी स्वतः लिहिलंय तिने हॅपी Father's Day भुविका. हे तिने आपल्या हँडरायटिंगमध्ये लिहिलंय आणि हे तिच्या टीचरने I think हे करून दिलंय. तिचा फोटो एक आहे, ते असे करत असतात. तिचा हा फोटो सगळीकडे लावतात.
हे खूप आधी कार्ड बनवलेलं होतं त्यांनी.
हे तिने आधी स्कूल फिनिश व्हायच्या आधीच केलेलं, तिने आतमध्ये ठेवून दिलेला मम्माला, मम्मासोबत लपवून ठेवलेला. Father's
Happy Father's Day, Papa,
Day and what is this
from
from Bhuvika and Anika.
Bhumika Anika.
तिने पूर्ण आपल्या हँडरायटिंगमध्ये लिहिलंय कव्हरवर.
दाखव ग
आणि आतमध्ये कार्ड, आतमध्ये कार्ड दिसतंय, आपण बघूया.
कार्ड. हे मी आणलेलं, मला माहिती नव्हतं तिने स्कूलमध्ये बनवलं ते.
कार्ड आणलंयस? कार्ड मम्माने दिलं तुला. अरे वा, वाव,
तर हे दिलं असंच एक किड्स मिनीचं असं कार्ड आणलंय.
मस्तच आहे ते. Daddy, daddy, are you feeling extra special and really really loved?
Yes
Yes Bhuvi, yes I am. Okay, thank
day पप्पा.
Happy Father's Day, Papa.
you.
आम्ही आमच्या फादरला पण काल कॉल केला.
ठीक, असं नाही करायचं. अनिका भेट, अनिकाला देऊया आपण केक. ना लाईक नाईस. घे कांचन, घे कांचू, मम्माला देऊया. Mamma thank you, thank you mamma. काय आहे? What is this?
Coffee cup.
Coffee cup. काहीतरी गिफ्ट, काहीतरी ऑर्डर केलंय वाटतं कांचनने.
ॲक्च्युली अनिकेतला कॉफी खूप आवडते आणि त्या दिवशी अनिकेत सांगत होते मला ना लीडवाला कप पाहिजे, कारण ना मी कॉफी कॉल चालू असतात आणि माझं कॉफी थंड होते.
Thank you.
तर मग मी म्हटलं आता आपण हाच एक चांगला मौका आहे, आपण आता हे करूया.
अरे वा,
खूप सारे वाचले वाचले रिव्ह्यू.
असं मस्त असं टम्बलर टम्बलर घेतलाय.
मी असा घेतला कारण हा कारमध्ये पण तुम्ही त्याच्या आपल्या समोर फिट होऊ शकतो, सो ते वाचून मग मी घेतलं.
असं मोठा टम्बलर. आता एवढी कॉफी तर पिणार नाही, पण छान आहे हा.
नाही, कारण बाकीचे होते ना ते फिट नाही बसत होते समोरच्या कारच्या, तर त्यांनी हाच एक सांगितलेला की तिथे बसवतो.
हम्म असं
आता आम्ही एका ठिकाणी गाडी पार्क केली आहे. आलो इथे मॅनहॅटन बीच म्हणून आहे जवळच. खूप कारण खूप लेट झालं घरीच, तर म्हटलं कुठेतरी जाऊया असंच. पण काय पॉइंट आम्ही खूप वेळ डिस्कस केलं, कुठे जाऊया कुठे जाऊया, भांडणं पण केली आणि त्यात आता आम्ही इथे पोहोचलोय. हे जवळच आहे मॅनहॅटन बीच, असं कधीतरी यायला तर मुलांनाही बरं वाटतं आणि समर तर चालू झालायच. सो चला आता. ॲक्च्युली ह्या एरियात कधी पण मी आली, ह्याच्या आधी पण खूप वेळ आली आहे, पण नेहमी मला असं गोव्याला आल्यासारखं फील होतं की गोव्यामध्ये कसं बीचच्या बाजूबाजूला लोकल शॉप असतात, तसं यू एसमध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये पण असे शॉप असतात, बीचच्या बाजूला लोकल शॉप असतात. तिथे त्यांनी आपल्या इथल्या वस्तू विकण्यासाठी ठेवलेल्या असतात. बीचवाल्या म्हणजे बीचवर जेवढे लागतात ते सगळं विकायला ठेवलेले असतं, सोविनियर असतात सगळं ठेवलेले. सो तुम्हाला आता मी ते दाखवते की इथे लोकल शॉप कसे असतात ते. सो चला,
B.
तिथे एक असा शॉप आहे, मेन्स अँड ॲक्सेसरीजचा शॉप आहे. तसंच आता आपण चला बघूया कोणते कोणते शॉप आहेत ते त्या साईडला.
आणि इथून हे मॅनहॅटन बीचचा जो व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता की स्ट्रीट्स आहेत, बीच आहे ते हे खालच्या साईडला आहे. हे बघा, तर या खालच्या बाजूला असं बीच आहे पूर्ण एरिया आणि आपण आहोत या वरच्या लेवलला. आणि प्रत्येक लेवलची अशी एक वेगवेगळी लेवल आहे स्ट्रीट्सची. आणि असं जसं तुम्ही वर वरती जाल त्या बाजूला पूर्ण चढाव आहे आणि इकडे पूर्ण खाली खाली गेलात तर तुम्ही बीचवर जाऊ शकता.
हा टुरिस्ट प्लेस आहे, इथे लोक येतात फिरायला वगैरे आले तर. मॅनहॅटन बीच पण खूप छान आहे, स्वच्छ आहे. सो चला इथलं आता थोडे शॉप मी दाखवते तुम्हाला. हे बघ, इथे कपड्याचं शॉप आहे, हे सॅम्पल्स आहेत
वेट शकता मस्तपैकी. इथे रात्री सुद्धा खूप छान असेल, पण आता तेवढं जर संध्याकाळी जास्त थंडी वाजते. पण इथे बघू शकता तुम्ही चांगली चांगली रेस्टॉरंट्स आहेत. रेस्टॉरंटचा गर्दी सुद्धा खूपच आहे, वेटिंग आहे प्रत्येक रेस्टॉरंटला. तर आम्ही आता जस्ट इथे आलो आहे. सो आम्ही थोडा वेळ ते टाइम स्पेंड करून बीचवर टाइम स्पेंड करून मग डिनर करू इथे.
फिफ्टी पर्सेंट ऑफ चालतोय सगळ्यावर. किड्स आहे. मी काय आता आतमध्ये जात घेतोय काय
काय हा एका बेला
आणि स्विम वेअर वगैरे क्लोथ.
इथे आता सगळे रोड क्रॉसिंगसाठी किती गर्दी आहे ते बघा. म्हणजे सगळेजण बीचच्या दिशेने निघालेत आणि मस्त अजून ऊन आहे, त्याच्यामुळे
हा, आता समर चालू झाला ऍक्च्युअल वाला.
बीचवर आज खूप गर्दी असणार आहे. ओके चलो.
ए तो बघ, तो बघ पॅरेट, तो बघ, तो बघ.
तो बघ.
हो हो चालेल. हो, इथे येतो.
अशी लोक सायकलिंग वगैरे करत असतात. मला पण खूप अशी इच्छा होते की एक सायकल आपली घ्यावी आणि मस्त इथे सायकलिंग करावी अशी नेहमी. आज आम्ही अशीच बीचच्या तयारीने नाही आलोय, अशीच आलोय उठून. कुठे जायचं कुठे जायचं म्हणून मग आम्ही आलो इथे.
खूप मोठी
हा पियर आहे, हा पूर्ण हा असा पूर्ण पियर आहे. छान वाटतं इथे पण. सांता मोनिका पियर जसा आहे तसाच आहे हा. सो चला आता पियर बघूया. ये ग भुवी, ये पियर बघू आणि मग तुला किती हवं तिथे जा आणि सँड मध्ये प्ले करू. ओके. आणि इकडे हे बघ बास्केट
मूवी इथे जरा मूवीला जायचंय खाली सँडमध्ये. ती बीच टॉईज घेऊन आली आहे, पण आम्ही म्हटलं आधी हा पियर बघूया आणि मग खाली जाऊया.
आणि मग जाऊ. आणि हे हे काय आहे ते
आणि इथे तुम्ही बघू शकता हे बीच फेमस आहे खूप व्हॉलीबॉलसाठी, बीच व्हॉलीबॉलसाठी. तुम्ही इथे बघताय की कितीतरी इथे नेट्स लावून ठेवलेले आहेत आणि लोक इथे खूप बीच व्हॉलीबॉल खेळत आहेत.
हे बीच अगदी खूपच क्लीन आहे आणि इथे छान वाटतं कधी पण असंच टाइमपासला येऊन बसायचं असेल तर. आणि इथे तुम्हाला सांगते की अमेरिकन जे आहेत म्हणजे समरमध्येच बाहेर इथे सगळेजण पडू शकतात. तुम्हाला माहिती आहे इथे थंडी खूप असते, तर इथे एकही विकेंड किंवा एकही समरमध्ये संध्याकाळी ऑफिसेस आपले पार्कमध्ये पण नेहमी गर्दी असते आणि विकेंडला तर हे लोक जराही वेळ खूप वाया घालवत नाही. घरात ती भेटणारच नाही तुम्हाला. अशीच बीचमध्ये, पार्कमध्ये सगळे मुलांना ऍक्टिव्हिटीसाठी बाहेर घेऊन जात असणार. आता तुम्हाला दाखवते पूर्ण बीच कसं भरलेलं आहे ते. आणि हे लोक टॅनिंगसाठी मेन म्हणजे येऊन बसलेली असतात.
पूर्ण लांब लांब पर्यंत सगळीकडे ऑक्युपाईड आहेत बीचेस. कोणी स्विमिंग
इथे एक ॲक्वेरियम आहे वाईट छोटंसं, बघू पेड आहे की कसं आहे ते. कारण कायम आलोय त्यावेळी बंदच असायचं, सो आज चालू आहे. हे ॲक्वेरियम बघू आतमधून, छोटंसं आहे, कसं आहे ते बघूया.
गुड नाही
अनु, अनु कम यार.
बघितलं बाळा, it's doing like this.
तो बघ
Did you see?
नाही फिश
टच करणार पण
नाही, टच वाले खालीच आहेत बाळा.
हे घेतो ना.
सो आता आम्ही इथे बसलोय, आलो. खूप मोठं स्ट्रोलर घेऊन यायचं म्हणजे कंटाळा आहे, चालत नाही वाळूवर. आणि लोक बघू शकता इथे मस्त अम्ब्रेला चेअर वगैरे घेऊन येतात आणि टेंट वगैरे घेऊन येतात आणि मस्त दिवसभर बीचवर पडून असतात, बार्बिक्यू वगैरे करतात बीचवर.
Oh my God.
तर आता बीचवरून वर आलो आणि आता इथेच बाजूला काहीतरी खायचं बघतो. तर एक मेक्सिकन रेस्टॉरंट, आम्हाला मेक्सिकन आवडतं, मेक्सिकन फूड थोडं इंडियन फूड टाईप असतं त्यामुळे. तर आता एक मेक्सिकन रेस्टॉरंट आहे इथे आणि तिथे मी खाल्लंय त्याच्या आधी, सो छान होतं. तर आता आम्ही तिथेच चाललोय. बघा रात्रीचे आठ वाजले तिथे आता सध्या लेट पर्यंत असं उजेड असतो. आणि हे समोर आहे हे बघा बीच आणि हे बघा. आणि आता आम्ही चाललोय घरी, मस्तपैकी जेवण चाललोय घरी, मस्तपैकी जेवण केलं. पूर्ण दिवस खूप छान गेला आणि छान Father's Day सेलिब्रेट केला. बीचवर आलो, एकदम अनप्लान होतं बीचवर येणं आणि बीचचा पण प्लॅन झाला आणि जेवण तर एकदमच मस्त होतं. तर चला आता आम्ही घरी चाललोय. आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओही इथे मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.